Mhaswad नगरीचे ज्येष्ठ कार्यकर्ते पोपट मासाळ यांच्याकडून जाणून घेऊया म्हसवड नगरीचा भावी अ, नगराध्यक्ष कोण असणार. अ, नमस्कार. अ, काय सांगाल आता भावी नगराध्यक्ष कोण असेल म्हसवड नगरीचा?
पूजा सचिन विरकर.
अ, पूजा सचिन विरकरच का? काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आता जी काय आमचं सगळ्या पार्टीचं जया भाऊच्या जे ठरलंय ते ठरलं, एकदा ठरल्यावर ठरलं, त्यात बदल होणार नाही. आणि आमचं पार्टी टू पार्टी मतदान होणार आणि पूजा सचिन विरकर विक्रमी मतानं निवडून येणार. की जवळजवळ तुम्हाला सांगतो की त्या आता तुम्ही बघचालच तीन तारखेला की किती मतं पडते ती. आणि लय सांगत नाही तुम्हाला की कमीत कमी तुम्हाला सांगतो, ज्या नगराध्यक्ष पदाला उमेदवार राहिला उभा राहिलाय त्याच्यात चार ते पाच पट मतं पडणार पूजा सचिन विरकर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला. पहिल्यांदा उमेदवार ते उभा असल्यामुळं आता त्यांची मागली कामं आपण नगरपालिकेत पहिल्यांदा उमेदवारी त्यांची आहे, त्यांच्या घरात उमेदवारी होती, त्यांनी चांगल्या पद्धतीनं कामे केली होती. त्यांच्या म्हणजे आपला रवी विरकर त्यांचा धीर आहे, चुलत धीर, त्यांचं त्यांचं काम चांगलं होतं आणि त्याच घरात उमेदवारी मिळाली, त्याच्यामुळं ती शंभर टक्के चांगलं काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आ- अपेक्षा आहे म्हणण्यापेक्षा शंभर टक्के चांगलं काम करतील. आणि दुसरी गोष्ट की आमच्या पार्टीचा, जयभाऊ पार्टीचा आमचा नियम असा आहे की भावनं जर दगड उभा ठेवला आणि त्याला शेंदूर लावला तर आम्ही पार्टीची देव म्हणणारी माणसं आहे आणि एवढ्या ताकदीनं आम्ही लढू आणि एकवीसच्या एकवीस सीटा निवडून आणून दाखवू, ही तुम्हाला तीन तारखेला बघायला मिळेल.
आता म्हसवड नगरीमध्ये अ, चर्चेचं वातावरण असं आहे अ, की पूजा विरकर यांना जास्तीत जास्त मताधिक्य पडणार, नेमकं काय काय सांगाल त्याबद्दल?
शंभर टक्के पडणार, शंभर टक्के पडणार, जास्तीत जास्त पडणार. कारण इथं पंच्याहत्तर टक्के जयाभाऊची पार्टी आहे, पंचवीस टक्के ही बाकीचा विषय आहे. ती.